नमस्कार, आपण पाहत आहात pandharisanchar news channel. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गट पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे नेते माननीय श्री अनिल दादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली आज शहरातील विविध शासकीय कार्यालयात निवेदन देण्यात आले. पंढरपूर लोकसंख्येमुळे रस्ते, नाले, स्वच्छता, कचरा व्यवस्थापन व वाहतूक या समस्या दिवसेंदिवस गंभीर होत असून तातडीच्या उपाययोजनांसाठी सोमवारी विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी नगरपरिषद मुख्याधिकारी महेश रोकडे, शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता अमित निमकर तसेच प्रांताधिकारी सचिन इथापे यांना निवेदन सादर केले. निवेदनात शहरातील मुख्य व उपनगरी रस्त्यावरील खड्डे कायमस्वरूपी बुजावेत, नाले साफसफाई व स्वच्छता नियम व्हावे, कचरा व्यवस्थापन कार्यक्षम करून आधुनिक पद्धती अंमलात आणावी, यात्रा काळात धार्मिक स्थळे व यात्रा मार्ग स्वच्छ ठेवावेत, ज्ञानेश्वर झोपडपट्टी, लक्ष्मीनगर, संतपेठ, अंबाबाई पटांगण, भगवान नगर व दाळे गल्ली येथे नाल्याचे पाणी घरे दुकानात घुसल्याने झालेल्या नुकसानाची भरपाई द्यावी, जिजामाता शॉपिंग सेंटरमधील व्यापाऱ्यांचे पंचनामे करून मदत द्यावी, तसेच वाहतूक कोंडी दूर करून प्रलंबित बायपास रस्त्याची कामे तातडीने पूर्ण करावीत अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष सुभाष भोसले, मंगळवेढा तालुका अध्यक्ष प्रथमेश पाटील, आदित्य फतेपूरकर यांच्यासह सतीश शिंदे, दीपक वाडदेकर, नागेश गंगेकर, अनिताताई पवार, संगीताताई पाटील, आशाताई जमदाडे, किरणराज घाडगे, संतोष सर्वगोड, प्रशांत साळुंके, अमोल अटकळे, सोमनाथ भादुले, कार्तिक ढवळे आदी मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवेदनाद्वारे पंढरपूर शहरातील नागरिकांच्या मूलभूत गरजांवर प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले असून तातडीने उपाययोजना करण्यात याव्या असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे नेते अनिलजी सावंत यांनी दिला आहे.